तारखेला सव्वीस डिसेंबर रोजी मेसाई जवळग्याचे सरपंच आहेत नामदेव निकम हे त्यांचं वैयक्तिक काम आणि लाईटच्या सं संबंधातलं काम आटोपून जात असताना गावाकडे जात असताना रात्री दहाच्या दरम्यान त्यांच्यावर दोन बाईकवरून येऊन त्यांच्या गाडीवर पाठीमागून येऊन दगड मारलेले आहेत अशी त्यांच्याकडून तक्रार आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. अंडी काचेवर मारून त्याच्यानंतर एका पॅकेटमधून त्यांच्या गाडीमध्ये पेट्रोल सदृश ज्वलनशील पदार्थ टाकलेला आहे अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगानं आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा सध्या तपास करत आहोत.
सर, कुठल्या कलमांतर्गत?
गुन्ह्यामध्ये बी एन एसचे एकशे दहा तसंच एकशे अठरा आणि एकशे सव्वीस हे कलम लावून त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, हा हल्ला पवनचक्की वादातूनच झाला आहे.
आम्ही त्यांना विचारलं असता त्यांनी असा कोणताही संशय त्या ठिकाणी व्यक्त केलेला नाही, पण आम्ही या ठिकाणी सगळे अँगल त्या ठिकाणी चेक करून बघत आहोत आणि तुमच्या माध्यमातून मी आवाहन करेन की अशी कोणतीही दहशत किंवा कुठलीही गुंडागर्दी धाराशिव जिल्ह्यामध्ये चालणार नाही आणि ती चालू दिली जाणार नाही. अतिशय कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. हे पवनचक्की आणि सोलार प्रोजेक्ट ह्या अनुषंगानं जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी ऑक्टोबर दोन हजार तेराचा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी जिल्हा स्तरावर कार्यरत आहे आणि उपविभागीय अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली उपविभाग स्तरावर त्या ठिकाणी एक कमिटी कार्यरत आहे. त्या ठिकाणी ह्या अनुषंगानं ज्या तक्रारी असतील त्या नागरिकांनी मांडाव्यात. त्या त्या विभागाचे अधिकारी त्या कमिटीमध्ये आहेत आणि त्या कमिटीमध्ये योग्य दखल घेतली जाणार आहे आणि पोलीस खात्याच्या अनुषंगानं ज्या तक्रारी असतील त्याची अतिशय गंभीर दखल पोलीस खातं घेईल आणि त्या ठिकाणी कठोरात कठोर कारवाई करेल. आज त्या अनुषंगानंच जिल्हाधिकारी महोदयांकडे देखील एक मीटिंग आयोजित केलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये याच्यावर चर्चा होणार आहे.
पोलीस संरक्षणाची काही मागणी वगैरे केली तर केली तर मिळणार आहे का सरपंचांनी?
कोणी त्याच्याबद्दल पण शासन निर्णय आहे. आम्ही त्या पूर्ण याचा आढावा घेऊ आणि त्यानंतर योग्य निर्णय घेऊ. सगळेच संबंध तपासत आहोत, कारण त्यांनी संशय तसा स्पष्टपणे कुठंच व्यक्त केलेला नाही, पण सगळ्या बाजू या ठिकाणी तपासण्यात येतील आणि त्या बाजूच्या अनुषंगानं त्या बाबी तपासल्यानंतर ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या अनुषंगानं निश्चितपणे कारवाई केली जाईल.